नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. लोणावळा नगर परिषद हद्दीलगत असलेल्या डोंगरगाव ग्रामपंचायत हद्दीतील वेताळनगर एका बाजूला रेल्वेनी ट्रॅक बनवत असताना नैसर्गिक ओढा बुजवला, त्यामुळे त्या बाजूला नागरिकांची घरं ही पाण्याखाली गेली. तर द्रुतगती महामार्गाच्या पश्चिम बाजूला असलेलं जे वेताळनगरची नागरिक आहेत, या नागरिकांना वीज नाही, रस्ते नाहीत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, पायाभूत सुविधा कुठलीच या ठिकाणी नाही. पावसाळ्यामध्ये यांचं जगणं मरणं असतं, कारण मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर या भागामध्ये जो लगतचा ओढा आहे, ओढा हा तुडुंब भरतो आणि नागरिकांची घरं ही पाण्याखाली जातात. तर या ठिकाणी गेल्या पन्नास वर्षापासून राहणारे हे नागरिक आहेत, मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारे हे नागरिक आहेत. काय नाव तुमचं आणि काय समस्या आहे?
राधिका.
हा
राधिका. आम्ही वरती राहतो राहतो इथं पन्नास वर्ष झाला. इथं काय पाणी नाही, लाईट नाही, काय नाही, बाथरूम नाही, काय नाही, रोड नाही, नाही काय नाही. इथं आम्ही कसं जगतो आम्हालाच माहिती आहे.
बर, हा, काय नाव तुमचं, काय सांगाल?
रेणुका.
हा, काय सुविधा आहेत, काय नाही?
आमच्याकडे लाईट नाहीये, पाणी नाहीये, आम्हाला राहायची सोय नाहीये, बाथरूम वगैरे काय नाही, रोड नाहीये, काय नाहीये.
बर, काय नाव तुमचं, काय सांगाल, काय सुविधा आहेत, काय नाही?
सही ना, इधर रह के पचास साल तक हुआ, हमारा बचपना इधर ही गुजरा है.
हा,
लाइट नहीं, पानी नहीं, कुछ नहीं है. छोटे छोटे बच्चे हैं अपने, हम कैसे रहते हैं हमको ही मालूम है. बारिश में बहुत तकलीफ होता है हमको.
तर अनेक नागरिक या ठिकाणी आहेत. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
ಏನ ಕನ್ನಡದಾಗ ಹೇಳು.
काय नाव, काय सुविधा? तर या ठिकाणचे हे नागरिक आहेत आणि या नागरिकांना वीज नाही, रस्ता नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, गटारं नाहीत आणि स्वच्छतागृह नाहीत. त्यामुळं इथल्या ज्या महिला आहेत, पुरुष आहेत, बाजूला जे उघडं रान आहे त्या रानामध्ये जाऊन स- सकाळी संध्याकाळी रात्री अपरात्री यांच्या मुली उघड्यावर संडासला जात आहेत. याच बाजूला अनेक नागरिक असतात. उद्या एखाद्या मुलीसोबत काही अतिप्रसंग झाला तर याला जबाबदार कोण आहे? या नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते थोडे प्रश्न आहेत. आपत्ती व्यवस्थापन कक्षाची बैठक झाली, पण कोणत्या ठिकाणी नागरिकांना धोका आहे, कोणत्या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापनाच्या टीमनी लक्ष दिलं पाहिजे हे झालेलं नाहीये. तर या या ठिकाणी काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी रेश्मा सिंग.
मी वेताळनगरमध्ये राहते. भरपूर प्रॉब्लेम आहे हो आमचे. आमच्या कोणी सगळे जे दुर्लक्ष करतात ते प्लीज त्यांना एक रिक्वेस्ट आहे का आमच्या मुली आता जवान झाल्या ते आणि उघड्यावरती जाऊन शौचालय करतात ते. आता गेल्या दोन आठवड्यापूर्वी आमची मुलगी, स्वतः माझी मुलगी समोर बाथरूमला बसली आणि तिच्या मागं जे कामगारी बाहेरून येतात ते मागं बसले. आमच्या इथे एक लेडीज आहे, ती ओरडली तिला का असं बसायचं नाही बाळा म्हणून, पण ती अजून लहान आहे, तिला एवढं कळत नाही. प्लीज एकच रिक्वेस्ट आहे, थोडी आमची सोय करा लाईटीची, पाण्याची.
बरं, काय नेमक्या तुम्हाला काय काय सुविधा पाहिजे?
आम्हाला सुविधा बघा, आम्हाला आमची जास्त काहीच अपेक्षा नाही, एक थोडासा रस्ता बनवून द्या आम्हाला. लाईट लाईट नाही, पन्नास वर्ष झाले. लोक एक तास झाला लाईट गेली का लोक म्हणतात लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली. आम्ही तर पन्नास वर्ष झालो असंच राहतोय बिना लाईटीचं. आणि आणि आता आता ज्येष्ठ आता आमच्या इथे एक दोन कुंडाळासाठी अण्णांनी मंजुरी दिली होती. आता आमच्या इथे फक्त एकच कुंडाळ पडले, कारण की आम्ही रेल्वेच्या पटरीवरून पाणी आणतो. एक पाच किती किती फुटावरून पाणी आणतो आपण? हा, भरपूर भैरवनाथ नगर समजा, भैरवनाथ नगरपासून आम्ही डोक्यावरती पाणी आणायचं. पण आता सोय एक कुंडाळाची झाली आहे, अजून एक कुंडाळाची सोय करावं अण्णांनी आमच्यासाठी, आणि लाईटीची सोय करावं, थोडी रस्त्याची सोय करावं, आणि स्व बाथरूमची मुलींसाठी तर अण्णांनी हंड्रेड पर्सेंट सोय करावं आमच्यासाठी.
बरं, आता अशा पद्धतीनं मुली अंधारामध्ये जातात आणि त्या ठिकाणी जर त्यांच्याशी काही जर वाईट घडलं तर याला जबाबदार कोण आहे?
माझी मुलगा एक अपंग आहे, कैलास हे अपंग येते, ते अंधारामध्ये कुठं पण फिरतो, ते तिथे लक्ष द्यायचं.
हां, काय
ते कधी कधी रेल्वेमध्ये जाऊन बसते, मला किती जगायचं. कधी कधी रेल्वेमध्ये पण जातो, अंधारामध्ये कुठं पण फिरतो ते, तिला काही.
बर, तर अशा पद्धतीनं या ठिकाणी पावसाळ्यामध्ये या इथल्या नागरिकांना नरक यातना सहन कराव्या लागतात, कारण मुळामध्ये या ठिकाणी जे आहे की पावसाळ्यामध्ये तुडुंब ओढे भरत असतात आणि ब तुडुंब ओढे वाहत असताना या ठिकाणी साप, विंचू, उंदीर, जीवजंतू यांच्या घरामध्ये येतात. पावसाळा म्हणजे नरक यातना आहे. तर मावळचे आमदार सुनील शेळके यांनी या कुटुंबांचे जे प्रश्न आहेत या प्रश्नाकडे लक्ष दिलं पाहिजे. आपत्ती व्यवस्थापन कक्ष मावळ तहसीलदार विक्रम देशमुख साहेब यांनी या कुटुंबाकडे, इथले इथे राहणाऱ्या या नागरिकाकडे लक्ष दिलं पाहिजे की देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली तरी ह्या लोकांना इथं लाईट नाही, रस्ते नाही, पाणी नाही, स्वच्छता घर गृह नाही. ग्रामपंचायती सांगतात की आम्ही हागणदारी मुक्तीचा पुरस्कार मिळवला आहे आणि इथं तर हे लोक राहतात, हे उघड्यावर जातात, यामुळे यांना पायाभूत सुविधा मिळाल्याच पाहिजे, हा ह्यांचा हक्क आहे. तुमचे मतदान कार्ड आहेत का?
सगळ्यांचे आहेत, सगळ्यांचे
मतदान
मग मतदान घेताना तुमच्याकडं लो, लो, लोकप्रतिनिधी वगैरे येतात त्यावेळेस तुम्हाला काय ह्या
पाया पाया पडतात ना आमच्या.
देतेत म्हणतात.
देतो देतो.
देतात देतात म्हणतात आणि दुसऱ्याला पाणी पाणी आलं किंवा काही झालं नुकसान.
तर लोकप्रतिनिधींनी खरंच ह्या कुटुंबाकडे लक्ष दिलं पाहिजे.
नाही दिले कोणाचं मतदान तर आमचे आहे, एकच्या घरचे चार चार पाच पाच मतदान आहे. आणि मतदान घेऊ पुरतच आहे त्यांचा. मतदान गेला काहीच नाही आम्हाला विचारत नाही.
बर, तर या डोंगरगाव ग्रामपंचायत हद्दीतील वेताळनगर
स्मशानभूमीजवळ
स्मशानभूमीजवळची ही जी वस्ती आहे, या वस्तीला वीज पुरवठा केव्हा चालू होतोय याकडे नागरिकांचं लक्ष लागलेले. फक्त एक खांब जोडून यांना या ठिकाणी देणं आहे, यानंतर यांना इथं उजेड भेटेल, पण अंधारात इथं
सध्या आम्ही अंधारात आहे, आता पण लाईट नाही आहे.
लाईटीवाले बोर काय बोडके सरांना पण
आता पण सध्या आमच्याकडे लाईट नाही, आता पण अंधारात उभं राहिलो आम्ही. आणि घरात पण आता स्वयंपाक वगैरे बनायचे, पोरं मुलं बाहेरच आहे अजून. लाईट आल्या लाईट आल्याशिवाय आपण स्वयंपाक पण नाही करू शकत
कधी स्वयंपाक करणार?
बर, एकीकडे रेल्वे मार्ग, एकीकडे द्रुतगती महामार्ग आणि द्रुतगती महामार्गाच्याच बाजूला डोंगरगाव ग्रामपंचायत स्मशानभूमीजवळ जे वेताळनगर आहे, या वेताळनगरचे नागरिक विजेपासून वंचित आहेत.
अंधारात.
मावळचे आमदार सुनील शेळके यांनी कुरवंडे गाव हद्दीमध्ये पन्नास वर्षानंतर धनगर वस्तीला वीज दिली, तशीच वीज इथल्या कुटुंबियांना मिळावी अशी मागणी होत आहे. तर मावळचे आमदार सुनील शेळके यांनी या कुटुंबाची पाहणी करून, म्हणजे दोन्ही बाजूला, एका बाजूला रेल्वेनी चौथ्या तिसऱ्या ट्रॅकसाठी जो नैसर्गिक ओढा बुजवलेला आहे तिथला प्रश्न, आणि स्मशानभूमीजवळ जे वेताळनगरची लोकं राहतात त्या ठिकाणी वीज नाही, रस्ता नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, गटारे नाही आणि स्वच्छतागृह नाही, या पायाभूत सुविधा नस नसतानाही इथली लोकं जगतायत. तर अवश्य एकदा यांची भेट घेऊन यांचे प्रश्न सुटावेत अशी मागणी आहे.
आम्हाला रस्त्याने पण लई अडचण आहे, पोरं शाळेत वगैरे जायला.
MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.